नमस्कार, मी Ashok Uttam Jadhav. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. काल काय होतं, एक आमच्या मुलांच्या शाळेमध्ये काल मातृपितृ पूजनचा सोहळा होता. त्याचा काल वृत्तांत मी तुमच्यापुढे आणू शकलो नाही, परंतु आज मला वाटलं की आज तुमच्यापाशी शेअर करावा, म्हणून मी काय करतोय, आज तुमच्या व्हिडिओमार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर सर्वांनी व्हिडिओ पाहून चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आवडल्यानंतर तुम्ही शेअर करा. सर्वांना जय शिवराय, जय भीम, नमस्कार.
आणि शांतता, कोणीच बोलायचं नाही आपापसात. शांत. हात जोडलेले आहेत, डोळे बंद आहेत, कोणीही बोलणार नाही. घराचे गुरु असतील, आपली संत परंपरा असेल, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि मनोमन त्यांना वंदन करायचं आहे आपल्या गुरूंना.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव.
आई बाबांनी देखील कुंकवाचा तिलक आपल्या मुलांच्या कपाळाला लावायचा आहे. लावा एकमेकांना तिलक.
स्वस्ति नो इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
सर्वांनी एकमेकांना कुंकवाचा तिलक लावायचा आहे कपाळाला.
नको नको नको, राहून दे, एवढं. नीट टाक ना फुलं, फुलं टाक सगळं असं. टाक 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 फुलं नीट टाक ना, हे कुत्र्यासारखं टाक.
जे देव आपल्या समोर आता बसलेले आहेत त्यांची आपल्याला आरती करायची आहे. जशी आपण घरी आरती ओवाळतो ती आपल्या आईबाबांच्या उजव्या हाताकडून डोक्यावरून ओवाळत डाव्या हाताकडे असे ओवाळायचे आहे आरती, उजव्या हाताकडून डाव्या हाताकडे.
असं जायचं, असं ओवळत जायचं.
क्लॉकवाईज घड्याळाचे काटे ज्या दिशेने फिरतात त्या दिशेने फिरवायचं.
चालेल चाल.
आपल्याला आरती ऐकू येईल. आरती संपेपर्यंत सावकाशपणे ही आरती ओवाळत राहायची आहे.
ऐक ना, मग इथं काही दोघांना
आणि ही आरती करताना फक्त आईबाबांच्या डोळ्यामध्ये पाहत, त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत आरती करायची, इकडे तिकडे पाहायचं नाही.
इथे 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 बस.
आपल्या फक्त देवाकडे
बरोबर, जा लांबून जा. सगळे आले पाहिजे. आमच्याकडे आमच्याकडे सगळ्यांची काढा आपल्या सगळ्यांची काढ.
आईबाबांकडे आहे. आणि आपल्या मुलांना आता आपल्या आईबाबांना 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ऐकून घ्या आधी सर्वांनी, 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
फिरायचं घर आमच्या इथून जायचं.
आईबाबांच्या उजव्या हाताकडून सुरू करायची प्रदक्षिणा. देव येते. सर्वांनी चरण सेवा करा आपल्या आईबाबांची, आपल्या देवांची सेवा करा सर्वांनी. दाबत राहा, सेवा करत राहायची, सावकाश करायची, त्यांना त्रास होईल असं नाही दाबायची, जोरात सावकाश दाबायचे. त्यांच्याकडे त्यांच्या चेहऱ्याकडे पहा, आईबाबांच्या चेहऱ्याकडे पहा, बघा कसं वाटतंय त्यांना, त्यांना विचारा बरं वाटतंय पाय पुढे करा आई बाबांनी, मुलांना सेवा करू द्या. हे चांगले संस्कार आहेत. हे संस्कार आपल्या मुलांवर होतील तर ते जगामध्ये ठामपणे चांगल्या गोष्टी करू शकतील सगळं. म्हणून हे आपण संस्कार त्यांना देतोय. असेल प्रसाद, खडी साखर, पेढा, जो काही पदार्थ आपण आणला असेल तो मुलांनी आपल्या उजव्या हाताने आपल्या आईबाबांच्या तोंडात भरवायचा आहे. आणि मग आईबाबांनी देखील आपल्या मुलांना तो प्रसाद, तो खाऊ भरवायचा आहे. भरवा एकमेकांना प्रसाद, भरवा एकमेकांना प्रसाद, सगळा संपून टाकायचा आहे शिल्लक. हा, आपल्या आईबाबांच्या जवळ जायचंय मुलांना, जवळ उभं राहायचंय, जवळ उभं राहायचं, जवळ. डोळ्यामध्ये जसं गाईजवळ वासरू येतं ना, गाय प्रेम करते वासरावर, तसं हे दृश्य आहे. हे वात्सल्य, ममता ही आपली संस्कृती आहे. मुलांच्या डोळ्यामध्ये पहा पालकांनी, किती छान वाटतं बघा त्यांच्या डोळ्यात, त्यांचा चेहरा बघा किती छान आहे.
ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्तिः।
एक खोल श्वास घ्यायचा आहे सावकाश, ताठ बसायचं आहे, श्वास घ्यायचा आहे आणि सावकाशपणे सोडून द्यायचा आहे. दोन्ही हात सरळ समोर आणि डोळ्यांवर ठेवून डोळे सावकाश उघडायचे.